पंढरपुरातील सतीश भोसले यांची कन्या अंजली ही पंढरपुरातील सरस्वती विद्यालयामध्ये शिक्षण घेत असून तलवारबाजीमध्ये तिने घेतलेले जे प्रशिक्षण आहे त्यामध्ये तिचा नंबर आलेला आहे तिने बक्षीस मिळवलेले आहे याबाबत आपण तिच्याशी चर्चा करणार आहोत तिचे शिक्षक डोकेसर आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत पाहुयात अंजली काय सांगणार आहे याबद्दल तुम खाली या तो मी Edna आहे आणि मला लाठी काटे आणि तलवारबाजी खूप आवडते आणि मी यामध्ये झाले होते आणि आम्ही कालच सोलापूरला गेलो होतो तिथे आमची निवड झाली होती आणि आम्ही तिथे खेळायला गेलो होतो त्यामध्ये दुसरा क्रमांक येऊन किती विद्यार्थी होते जिल्ह्यातील जिल्ह्यातील तीस विद्यार्थी सोलापूर मध्ये आले होते स्पर्धेसाठी तर आपण पाहूयात आपण त्या तिचे शिक्षक डोके सरांशी आपण बातचीत माझं नाव गजराज राजा भाऊ होते मी यम यम ए एम पी एड शिक्षक झालं आहे माझं प्लस माझं तलवारबाजी खेळामध्ये एनायच केला आहेस केलेला आहे त्याच्यामध्ये जे पट्याला राऊत महिने एन आय करून आलेलं आहे जे स्टुडंट असून परवा देखील विभागीय स्तरामध्ये मी ओळखा आहे फेन्सिंग तलवारबाजी खेळामध्ये तलवारबाजी हा खेळ आपल्या पूर्वीपासून चालू झालेला आहे प्लस माझी गेली दोन तीन वर्षाली प्रॅक्टिस करते माझ्या त्यानंतर जे रोज सराव अडीच तीनच्या स्तरावर चालतो एकोणितस संघ आले होते ती संघामध्ये आणली पत्रा क्रमांचा पटवलेला आले होते तर जिल्हा बाहेरून आलं जिल्ह्यातील ती संघ आले होते प्रशिक्षक म्हणून तुम्हाला काय सांगावं प्रशिक्षक म्हणून अंजलीच्या एकत्रित बघताना जर फॅमिली सरावंडिंग किंवा फॅमिली एकदम हे आहे म्हणजे वडील आता मध्यमवर्गीय हातावर तर पुढे जाते त्या मध्यम वर्गातली मुलगी पुढे जाते त्यातून पंढरपुटातील मुलगी पुढे जाते आहे अभिमान गोष्ट आहे खास करून आपली पंढरपूरची गाडकी करणे आतो त्या जर कुणीही म्हणायला काय हरकत नाही आपल्याबद्दल सध्याची तारिणी आहे चालणी आहे रण रागिणी आहे तुमच्यापाशी आता किती विद्यार्थी येतील प्रशिक्षण घेणारी माझ्यापाशी सध्या तरी आता प्रशिक्षण घेण्यासाठी सात विद्यार्थी तरी आहेत तुमच्या सात मजून माझी पाच मुलं पाच मुलांची निवड झालेली आहे ह्या खेळासाठी काही विशेष असं काही प्राविण्य लागतं का त्या खेळासाठी तलवारबाजी खेळासाठी स्वतःचं साहित्य लागतं म्हणजे सॉड असतील तीन प्रकार पडतात फेबर असेल प्रत्येकाची तलवारी वेगळ्या साहित्य वेगळं वे मास्क वेगळं कॉस्ट्युम वेगळा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय आव्हान करा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण ग्रामीण कुठेच कमी पडत नाही कारण आपलं ग्रामीण राहणीमान शहरीपेक्षा शरीरपेक्षा कधीही चांगलं आणि आपण कायम नॅचरल राहतो नॅचरल फोटो शेअरी कसं तिथल्या जीवन झालेलं आहे सरकारकडून सरकारकडून काय तुम्हाला मार्गदर्शन दिलं जातं का किंवा खेळाला प्रोत्साहन म्हणून काय दिलं जातं का आर्थिक मदत म्हणून काय दिली जाते का क्रीडा विभागाकडून क्रीडा विभागाकडून गेड़ भरपूर मदत मिळते आजपर्यंत आम्ही एक क्रीडा विभागून प्रत्येक विद्यार्थ्याला व प्रशिक्षकाला मदत मिळते आजपर्यंत आम्ही कोणतीही मदत न घेता सेल्फ स्वतःच्या जीवावरती आम्ही आज एवढं विचार सराव करताना अथवा प्रत्यक्षित करताना त्यावेळेला काय काळजी घेता आणि ते कॉस्ट्यूम कसं वापरलं जातं सराव करते आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक बारकाईने काळजी घेतली जाते जेणेकरून त्याला लागू नये तिचे कॉस्ट्युम असतात तिच्या स्वतः साईडला थांबून तिच्यासोबत सोबत थांबून जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारची इजा वगैरे काही होऊ नये त्याची काळजी आम्ही लहान एकदम बारकाईने बघून घेतो सरकारला काय आव्हान कराले या मार्फत तुम्ही कारण ह्या या खेळाबद्दल अनेकांना माहितीच नाही अजून त्याबद्दल तुम्ही काय सरकारला कारण आर्थिक मदत बी अशी कुठली भेटत नाही याबद्दल त्याबद्दल तुम्ही काय म्हणाले सरकारला काय आव्हान करलं याबद्दल तुम्ही सरकारला मी एवढंच म्हणेन की आपले गेम जे आहेत सरकार का गेम डेव्हलप करत नाही खेलो इंडियाच्या स्टेज थ्रू असेल फिट इंडिया स्टेज थ्रू असेल साई थ्रू असेल फक्त त्या काही योजना ग्रामीण भागात पोचत नाही आहेत आजपर्यंत किंवा अनेक गेम आहेत ते अजूनपर्यंत ग्रामीण भागात पोचले नाही आहेत ते गेम पोचावेत गेम नुसते पोचून उपलब्ध नाही साठी लागणारे साहित्य गेल्यास आर्थिक मदत व्हावी हे अभिनेत्री